श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जावो ही स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा अत्यंत महत्त्वाचा विषय मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे की आपण स्वामी सेवा करत आहोत. मग स्वामी सेवा करत असताना बरेच ताईदादांना प्रश्न पडतो की मी सेवा करते पण मला प्रश्न का सुटत नाही, मला माझ्या समस्या का दूर होत नाही किंवा मी जे इच्छा बोलली आहे ती पूर्ण का होत नाही, असे बरेच सेवेकरी ताईदादांना प्रश्न पडत असतात. तर यामध्ये महत्त्वाचं सांगते, आपण सेवा करण्याचा हा भाव वेगळा असतो किंवा मग आपण सेवा कोणत्या पद्धतीत करतो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तर मग सेवा करून सुद्धा फरक का पडत नाही हे असतं. आणि महत्त्वाचं, आपण सेवा करतो आणि मी सर्व स्वामींवर सोपवलं यामध्ये खूप काही फरक असतो, यामध्ये खूप काही बदल आहे. तर अशा सर्व काही प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. आजचा व्हिडिओ खास यासाठीच आपण बनवलेला आहे, तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की नक्की बघावा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करून विचारा. आणि जे पण ताई दादा चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले जे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि तुम्हाला सुद्धा स्वामी सेवेमध्ये कुठल्या सेवा करायच्या काय किंवा केंद्रामध्ये कोणती सेवा दे दिली आहे ह्या सर्व गोष्टीची माहिती पडणार. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वांना अगोदर सांगते की स्वामी सेवेमध्ये आहे म्हणजे नित्यसेवा करणे गरजेचं आहे. असं नाही आहे की तुम्ही कामधंदे सर्व सोडून तुम्ही नित्यसेवा करायची, असं बिलकुल नाही आहे. पण नित्यसेवा खूप महत्त्वाची आहे. या नित्यसेवेने तुमचे बरेचसे प्रश्न सुटत असतात, किंबहुना जास्तीत जास्त म्हणजे नव्याण्णव टक्के तुमचे प्रश्न या नित्यसेवेने सुटतात. कारण आपण जी ही नित्यसेवा करतो ना, पण या सेवेने आपले जे प्रारब्ध आहे ते कमी होतात आणि ज्या काही वाईट गोष्टी येणार आहे किंवा दुःख संकट येणार आहे हे कमी होतं. नित्यसेवामध्ये महत्त्वाचं मध्ये सातत्य असणं खूप खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही जेवणामध्ये आपण रोज कंटिन्यू जेवण करतोच, बाहेर जातो किंवा जॉबला आपण जसं नियमाने जॉब करत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला आवर्जून नित्यसेवा ही करायचीच आहे. बघा, महत्त्वाचं मध्ये नित्यसेवा आपण जर गावा गावी गेलो आहे तेवढे दोन चार दिवस स्किप झाली तर काही प्रॉब्लेम नाही, कारण तुम्ही कुठं गेले तर नित्यसेवेचं पुस्तक असणंच गरजेचं नाही आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी आहे असं नसतं. म्हणून तुम्ही जर गावी गेले तर चार पाच दिवस जर स्किप झाले तर चालेल, पण तुम्ही घरी आहे ना तर नित्यसेवा आवर्जून करायची आहे. मग नित्यसेवेला तुम्ही वेळ नका बघू, जर सकाळी करायची सकाळी करा, दुपारी करायची दुपारी करा, पण नित्यसेवा आवर्जून करायची आहे.
बघा, ज्याच प्रकारे आपली नित्यसेवा असते त्याच प्रकारे आपली कुलदेवतेची सुद्धा सेवा असते, ती सुद्धा आपल्याला करायची असते. तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्हाला माहितीच आहे. जे ताई दादा सेवेकरी केंद्रात जात असतील ना त्यांना दुर्गा सप्तशतीचं पारायण माहिती आहे, त्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ पाठ कसे करायचे हे सुद्धा माहिती आहे. जर तुम्हाला जर माहिती नसेल की दुर्गा सप्तशतीचं पारायण कसं करायचं, किंवा जर एक रोज पूर्ण नाही वाचता येत असेल पाठ तर रोजचे किती अध्याय वाचायचे, कसे वाचायचे यावर व्हिडिओ जर हवा असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, आपण त्यावर पुढचा व्हिडिओ नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करू. तर बघा, आपण जसं केंद्रामध्ये पारायण चालू असतं किंवा मग आपलं जर अकरा गुरुवाराचं पारायण चालू आहे किंवा मग तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत आहे, एकवीस गुरुवार करत आहे किंवा मग एकवीस स्वामी चरित्राचे पारायण करत आहात तरी सुद्धा नित्यसेवा करायची आहे. तुम्ही केंद्रात जर पारायण करत आहात तर तुम्ही नित्यसेवा चुकवत नाही, तर तसंच तुम्हाला घरी जर पारायण करत असेल तर तरीसुद्धा तुम्हाला नित्यसेवा चुकवायची नाही आहे. जसं आपण केंद्रात करतो ना त्याच पद्धतीत आपल्याला घरी करायचं आहे. बघा, महत्त्वाचं म्हणजे आपण सेवेला बसत असतो, म्हणजे एखादी सेवा तुम्हाला दिली आहे, केंद्राकडून दिलं तुम्हाला दिली आहे किंवा कर्ज फिटण्याची असो किंवा आर्थिक समस्या काही असेल, अशी जर तुम्हाला सेवा दिली आहे तर तुम्ही ती सेवा करता, पण नित्यसेवा चुकवता. तर ही चूक तुम्हाला बिलकुल नाही करायची आहे. तुम्ही या वेळेसाठी म्हणजे या सेवेसाठी कुठल्याही वेळेचं बंधन नाही आहे किंवा तुमच्याच्याने जर नाहीच बसून झाली तर तुम्ही जिथं आहे तिथं तुम्ही नित्यसेवा करू शकता. तुम्हाला सर्वांना माहिती आहे पी डी एफ डाउनलोड होती मोबाईलमध्ये, म्हणून स्वामी चरित्राची पी डी एफ डाउनलोड करा, त्यामधून अध्याय वाचा. अकरा माळी नाही हो होत नाही शक्य तर काहीच हरकत नाही, तुम्ही एक माळ जप करा, पण नित्यसेवा तुम्हाला करायची आहे. काय होतं ना, आपण सेवा करतो सात दिवसाची आठ दिवसाची जी आपली सेवा दिली आहे ती आपण सेवा नक्की करत असतो, पण आपण त्याबरोबर एक आशा सुद्धा लावत असतो की एवढी सेवा झाली की मला लगेच फळ मिळणार, असं नाही होत. तुम्हाला हळूहळू तुम्हाला योग्य वेळेनुसार आणि योग्य तेच मिळणार आहे. या सेवेमध्ये सातत्य ठेवणे हे खूप महत्त्वाचं आहे. भरपूर ताईदादांचे असे प्रश्न आहे की नित्यसेवा होत नाहीये किंवा घरातले कामं आहे, छोटं बाळ आहे, आजारपण आहे, असे बरेचसे काही प्रश्न आहे आणि नित्यसेवा होत नाही आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये गरजा आणि आपल्या समस्या चालूच राहणार आहे, पण सेवा मात्र नक्कीच करायची आहे. सेवेला विसरून सेवेला विसरता कामा नये. गुरुमाऊली नेहमी म्हणत असतात, तुम्ही नित्यसेवा जर करायला सुरुवात केली ना तर तुमच्या आयुष्यामधले नव्याण्णव टक्के प्रश्न सुटायला सुरुवात होत असतात. हळूहळू तुमचं आयुष्यसुद्धा सुंदर बनतं. म्हणून नित्यसेवा आवर्जून करायची आहे. आता महत्त्वाचं म्हणजे नित्यसेवा कशी करायची आहे, केव्हा करायची आहे हे सर्व आपण बघूया. त्या अगोदर सर्वात अगोदर नित्यसेवा म्हणजे काय, तर नित्यसेवा म्हणजे जो जी नित्य नियमाने केली जाते त्याला नित्यसेवा असं म्हणतात. म्हणून सेवा चुकवता कामा नये. तुम्ही आजारी आहे किंवा मग आज तुम्हाला खूप सारे प्रश्न, असं टेन्शन आलं आहे, खूप सारे प्रश्न आहे, खूप साऱ्या समस्या आल्या आहे, तर तुम्ही नित्यसेवा आज नाही करायची, उद्यापासून करणार असं नाही करायचं. नित्यसेवा तुम्हाला करायचीच आहे. किंवा मग खूप तुम्हाला आनंद झाला आहे, तुमच्या घरामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे, खूप पाहुणे आले आहे, तर आज वेळ नाही मिळणार सेवेसाठी, तर असं बिलकुल नाही करणार आहे. आपण बाकीच्या गोष्टीसाठी कसा वेळ काढतो, घरातील कामासाठी आपण वेळ काढतो, जेवणासाठी वेळ काढतो, पाहुणे आले असेल तर गप्पासाठी वेळ काढतो, त्याच पद्धतीत थोडासा वेळ देवासाठी काढायचा आहे. म्हणून नित्यसेवेसाठी थोडासा वेळ तुम्हाला आवर्जून काढायचाच आहे. महत्त्वाचं म्हणजे नित्यसेवा किती करायची आहे, कशी करायची आहे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. पण जे ताई दादा आपल्या सेवेमध्ये नवीन जोडत आहे, आपल्या चॅनलवर नवीन आहे, त्यांच्यासाठी परत एक वेळा सांगते. नित्यसेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे पूर्ण एकवीस अध्याय वाचणं, त्यालाच नित्यसेवा म्हणतात. तर बघा, नित्यसेवेमध्ये तुम्हाला स्वामी चरित्राचे पूर्ण एकवीस अध्याय वाचायचे आहे. तुम्ही रोज नाही वाचू शकत हे माहितीच आहे, पण मात्र तुम्हाला क्रमशः तीन अध्याय, कंटिन्यू तीन अध्याय नाही वाचायचे, तर बघा रोजचे तीन तीन अध्याय वाचायचे, ते वेगळे वेगळे. पूर्ण स्वामी चरित्रामध्ये एकवीस अध्याय असतात. आता एकवीस अध्यायामध्ये तुम्हाला पहिल्या दिवशी तीन अध्याय वाचायचे आहे, दुसऱ्या दिवशी तीन अध्याय वाचायचे आहे, चौथ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी असे तीन तीन अध्याय रोजचे वाचायचे आहे. तर एकच अध्याय नाही तर तुम्हाला कसं वाचायचं आहे, जसं आपण गुरुवारपासून सेवा चालू केली आहे तर गुरुवारी बघा पहिला अध्याय वाचायचा, पहिला, दुसरा आणि तिसरा हे गुरुवारी वाचायचे आहे तीन अध्याय. त्यानंतरच चौथा, पाचवा, सहावा हे शुक्रवारी अध्याय येतील. नंतर शनिवारी तुम्हाला सातवा, आठवा, नववा असे अध्याय शनिवारी येतील. रविवारी तुम्हाला मग दहावा, अकरावा, बारावा असे अध्याय येतील. असेच तुम्हाला तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणावीस, वीस, एकवीस असे बुधवारपर्यंत तुमचे क्रमशः तीन तीन अध्याय क्रमशः तीन तीन अध्याय असे तुम्हाला बुधवारपर्यंत तुमचे पूर्ण एकवीस अध्याय वाचणं होतील. मग नव्याने परत तुम्हाला गुरुवारपासून परत क्रमशः तुम्हाला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे रोजचे तीन तीन अध्याय तुम्हाला आवर्जून वाचायचे आहे. बघा, मी हे परत एवढं पूर्ण सांगत आहे याच्यासाठी की जे आपले ताई दादा नवीन आहे ना त्यांना सविस्तर माहिती मिळावी त्यासाठी पूर्ण सांगत आहे. तर बघा, या पद्धतीत तुम्हाला पूर्ण एकवीस अध्याय क्रमशः वाचायचे आहे. तुमचं सात दिवसामध्ये पूर्ण एकवीस अध्याय वाचन होईल. कोणी कोणी ज्या ताईदादांचे पूर्ण अध्याय ल म्हणजे ज्या ताईदादांचे पूर्ण अध्याय पाठ आहे, म्हणजे बरेचसे आपण काय करतो ना, केंद्रामध्ये जातो, केंद्रामध्ये आपण नियमितपणे पारायण करत असतो, नियमितपणे पाठ वाचत असतो, घरीसुद्धा वाचत असतो. मी सुद्धा घरी वाचते ना तर मला दहा मिनटं सहजच दहा मिनिटामध्ये माझे तिन्ही तिन्ही अध्याय वाचणं होऊन जातात. अगदी छोटे छोटे अध्याय आहे, दहा मिनटं पण जास्त झाले, खूप लवकर अध्याय वाचणं होत असतात.
जे ताईदादा खूप जुने आहे सेवेमध्ये त्यांना खरंच माहिती आहे, त्यांचे खूप लवकर अध्याय होत असतील, पण जे पण नवीन असतील त्यांनी नित्यसेवेला सुरुवात करायची आहे. नित्यसेवेला बंधन कुठलंच नाही, नियम नाही, तुम्ही केव्हा पण कधी पण सेवा करू शकता. आपण ही नित्यसेवा करत आहे म्हणजेच काय, तर आपल्याला काही हवं म्हणून नाही, कारण स्वामी महाराजांनी आपल्याला खूप काही असं दिलेलं आहे आणि ते नेहमीच आपल्याला देत असतात, म्हणून त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी, ते कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. कारण आपण जरी आपण सांसारिक माणसं असलो म्हणून जर कोणी आपल्याला काही दिलं तर आपण त्याची परतफेड नक्की नक्कीच करत असतो. स्वामींची परतफेड करणं हे आपल्याला तर जमणार नाही आहे, पण मात्र आपण स्वामींची सेवा नक्की करू शकतो, स्वामींची नित्यसेवा नक्की करू शकतो. जेवढं आपल्या हातात आहे आपण तेवढं आवर्जून करायचं असतं. तर असं नाही की तुम्ही कंटिन्यू याच टायमाला करा, नाही, तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ तुमच्या पद्धतीने करा, काही हरकत नाही, पण तुम्हाला आवर्जून आपल्या स्वामींची कृतज्ञता व्यक्त करायची आहे म्हणून करायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामीच्या अकरा माळी तुम्हाला जप करायचा आहे श्री स्वामी समर्थ. तर आता हा अकरा माळी जप करत असताना तुम्हाला फास्ट नको करायला, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीत नका करू. तुम्ही जप करत आहात, तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत आहात, तर तुम्ही हळू आवाजात आणि मन शांत ठेवून तुम्ही जप करा. डोळे बंद करा, श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि नंतर जप करा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीत तुम्हाला जप करायचा आहे. जास्त फास्ट पण नको, जास्त हळू पण नको. तुम्हाला जसं आपण जेव्हा मणी फिरवतो ना, जो आपला जपमाळीचा मणी आहे त्या मण्याबरोबर आपला जप आला पाहिजे, म्हणजे एकदम फास्ट नाही. काही काही म्हणजे भरपूर सेवेकरी ताई दादा आहे ज्यांना कामाची घाई असतं आणि खरंच आपण सांसारिक माणसं आहे, आपल्याला वेळेचं सुद्धा बंधन असतं, तर आपण जेवढं आपल्याच्याने होतं तेवढं आपण करत असतो. पण खरंच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी या पद्धतीत खरंच नका करू. तुमच्याच्याने होत नाही, वेळ नाही आहे तर काही हरकत नाही. अकरा माळीऐवजी तुम्ही एकच माळ करायची आहे. फक्त स्वामींसमोर बसा, आसन टाकून त्यावर बसा आणि डोळे बंद करून एक सेकंद तरी एकदम स्तब्ध स्तब्ध बसून स्वामींना स्मरण करा आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आपल्या श्वासावर केंद्रित करा. बघा तुम्हाला खूप खूप सुंदर असे अनुभव येतील. बरेच ताई दादा जे नित्यसेवा करत असतात त्यांना खूप सुंदर असे अनुभव आलेले आहे आणि तुम्हाला देखील अनुभव येतील. तुम्ही करून तर बघा. या पद्धतीत तुम्हाला जप करायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे बरेच ताई दादांच्या मनामध्ये आता एक प्रश्न असेल की मग नित्यसेवा करत असताना मांसाहार वर्ज्य करायचा का? तर हा नक्कीच आपण जेव्हा नित्यसेवा करतो किंवा कुठलेही पारायण करतो किंवा कुठल्याही देवाची कशीही सेवा करतो, कोणतीही सेवा करतो, ती सेवा ही स्वामी महाराजापर्यंत किंवा देवापर्यंतच पोचत असते, म्हणून मांसाहार हा वर्ज्यच करावा लागतो. पण मी तुम्हाला हे म्हणत नाही, जर तुम्ही खात आहे ना तर मी तुम्हाला कधीच म्हणणार नाही की तुम्ही बंद करा आणि मग सेवेमध्ये लागा, तर तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्हाला बंद करायचं असेल तर बंद करा, तुम्हाला नसेल बंद करायचं तर तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणून मी तुम्हाला हे सांगणार नाही की मग नित्यसेवा करायची आहे म्हणून तुम्ही मांसाहार वर्ज्य ठेवा. हा वा मांसाहार वर्ज्य ठेवा हे खूप चांगलं असतं, कारण शक्यतो मांसाहार वर्ज्यच ठेवला पाहिजे. पण जर तुमच्या घरामध्ये जर कोणी खात असेल तर काहीच हरकत नाही, त्यांना तुम्ही खायला देऊ शकता, तुम्ही बनवून द्या, तुम्ही आंघोळ केल्यानंतर नित्यसेवा करा, काहीच प्रॉब्लेम नाही. खायची इच्छा आहे त्यांना खाऊ द्या, तुम्ही बनवून द्या त्यांना, चालेल, काही हरकत नाही. पण मग आता जर बरेच ताईंचा प्रश्न असतो, ताई मी देखील खाते तर त्याचं काय करायचं, तर बघा हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. तर जर तुम्हाला खायचं आहे आणि तुम्ही म्हणसाल मग आम्ही नित्यसेवा करू का, तर बिलकुल नाही. ज्या दिवशी तुम्ही खाणार आहे त्या दिवशी तुम्ही नित्यसेवा का, तुम्ही ग्रंथ ओपनच नका करू, देवाकडं जायचंच नाही आहे. तुम्ही स्वच्छ धुवून मग नंतर देवाची पूजा करायची आणि मग नित्यसेवेला सुरुवात करायची. आता बरंच काय होईल, आपण नित्यसेवेचे क्रमशः तीन अध्याय वाचत आहे आणि मधातच तुम्ही जर मांसाहार केला तर जेवढे तीन अध्याय तुम्ही स्टॉप केले, म्हणजे जिथं तुम्ही थांबले, जसं तुमचं पहिल्या दिवशी झालेलं आहे एक दोन तीन दो चार पाच सहा असे दोन अध्याय झालेले आहे, सहापर्यंत अध्याय झाले आणि तुम्ही मांसाहार केला तर बघा जे तुम्ही सात आठ नऊ हा जो अध्याय आहे तो दिवस स्किप करायचा आणि दुसऱ्या दिवसापासून परत सात आठ नऊ पासून अध्याय आपल्याला सुरुवात करायची आहे. तर बघा हा वैयक्तिक तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला खायचं नाही खायचं हे तुमची इच्छा आहे. पण माझं जर विचारलं तर खरंच सांगते, मांसाहार वर्ज्य केला तर फार चांगलं असतं. पण मी तुम्हाला म्हणत नाही आहे तुम्हाला मांसाहार करायचा आहे किंवा नाही करायचा आहे, मी तुम्हाला कुठलंही बंधन देत नाही आहे किंवा मी तुम्हाला सांगतसुद्धा नाही आहे की तुम्ही मांसाहार हा बंदच करा, कारण हे तुमची इच्छा आहे. तर चला मग आपल्याला नित्यसेवा आवर्जून सुरू करायची आहे. खरंच या नित्यसेवेने खूप खूप सुंदर अनुभव येत असतात, तुम्हाला देखील येतील. आणि खरंच माझ्यासोबत कोण कोण नित्यसेवेला सुरुवात करणार आहे मला नक्की कमेंट करून सांगायची आहे. आपण स्वामी महाराजांना सर्व जुळलेलो आहोत आणि आपण सर्वांनी मिळून नित्यसेवा करायची आहे. खरंच नित्यसेवेमध्ये सातत्य खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि बरेच ताईदादा खूप खूप जुने आहे यामध्ये, जे खूप दिवसापासून नित्यसेवा करत आहे आणि खरंच त्यांना तुम्ही भेटून बघा, विचारून बघा, त्यांचे खूप प्रश्न मार्गी लागले असणार आहे. तर आता आपल्याला नित्यसेवा करायची आहे आणि आपल्याला स्वामींच्या मार्गामध्ये नक्कीच जुळून राहायचं आहे. आजच्या पुरतं एवढंच. झाली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.